Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आम्ही सकाळी सकाळी उठून छान स्कूलची तयारी केली, मस्त स्कूलला गेलो. पण स्कूलला गेल्यानंतर स्कूल होती बंद, कारण आम्हाला सुट्ट्या लागलेल्या आहे आणि मी काही व्हॉट्सअप चेकच केलं नव्हतं. तिथं गेल्यानंतर कळलं की आजपासून ते 29 तारखेपर्यंत आम्हाला सुट्ट्या आहे. तर अशी काहीशी गंमत झाली. घरी आल्यानंतर मात्र लगेच पटापट कपडे वगैरे काढून टाकले आणि मस्त त्यांनी डान्स करून त्याचा आनंद व्यक्त केला, जो तुम्ही बघितला. मुलांना सुट्टी असते, आहोंना सुट्टी असते, पण आपल्याला मात्र काही सुट्ट्या नसतात. आपल्याला सकाळ संध्याकाळ ती जी काही कामं आपली ठरलेली आहे ती करावीच लागतात. जर आपण नाही केली ना तर घरामध्ये काय गोंधळ होणार तर ते आपल्याला माहितीच आहे. त्यापेक्षा आपण आपली कामं केलेली कधीही बरी. नको तो आराम. आत्ता जर आराम केला तर मग डबल टिब्बल आपलं जे काही काम आहे ना ते वाढून जातं आणि मग सगळा थकवा येऊन जातो. त्यापेक्षा आपली आपली कामं दररोज केलेली बरी. रविवारी गावाला जायच्या आधी मी डाळ तांदूळ भिजत घातले होते, जे मी तुमच्यावर शेअर केलं. तर मी त्याचं प्रमाण असं घेतलं होतं, 1 वाटी हरभऱ्याची डाळ, 2 वाटी तांदूळ, तर असं प्रमाण घेऊन आणि ते भिजत घातलं होतं आणि संध्याकाळी तिकडनं आल्यानंतर बारीक करून आणि ठेवलं होतं. पण ते दुसऱ्या दिवशी ना फुललंच नाही. मग मी 2 दिवस तसंच ठेवलं आणि फायनली काल मग म्हटलं चला आता आपण ढोकळा बनवून बघूया कसा होतो. आता तुम्हाला मी मागेच सांगितलं, ढोकळा काही मला व्यवस्थित बनवताच येत नाही आणि बनला तरी तो स्पंज अजिबात बनत नाही. तर बघू आता प्रमाण ते एकदम अचूक घेतलेलं आहे, पण आता तो कसा बनला हे जर बघायचं असेल ना तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी 2 प्लेटमध्ये ना हा ढोकळा लावला होता. एक प्लेट जी होती तर ती गरम झाल्या झाल्या एक एक्साइटमेंट असते ना, कसा झाला वगैरे चेक करूया. तर तो बनला आणि आम्ही लगेच तो खाऊन टाकला. आणि हा जो आहे दुसरा, तर तो बनल्यानंतर म्हटलं आता हा तुम्हाला दाखवूया. तर टेस्टी तर खूप छान झाला होता, पण स्पंजी मात्र अजिबातच झाला नाही. म्हणजे नेहमीपेक्षा जरा थोडा स्पंजी झाला आणि मला असं वाटतं माझ्याकडनं सोडा जरा कमी पडला आणि नेक्स्ट टाईम जेव्हा मी बनवेल ना तर त्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकून तो बनवेल, म्हणजे कदाचित तो अजून स्पंजी बनू शकतो. जर तुमचा ढोकळा छान असा स्पंजी बनत असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा की माझं प्रमाण चुकतंय की किंवा मी कुठे चुकते त्यामुळे माझा ढोकळा हा स्पंजी बनत नाही आहे. सगळ्या जणींनी कमेंट करायची आहे बरं का, नक्की म्हणजे नक्कीच. तर चला ढोकळा छान टेस्टी बनला होता, फक्त स्पंजी बनला नाही, पण आम्ही सगळ्यांनी तो पूर्ण फस्त करून टाकला. आता मुलांना ख्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहे, तर स्कूल बॅग तर धुतलीच गेली पाहिजे. स्कूल बॅग असू द्या, टिफिन बॅग असू द्या, ते तर धुतलंच गेलं पाहिजे. तर आज सकाळी उठल्या उठल्या, आज सकाळी नाही म्हणजे मी काल रात्रीलाच आहे ना स्कूल बॅग आणि टिफिन बॅग आहे ना ह्या भिजत ठेवल्या होत्या. म्हटल्याला रात्रभर आपण भिजत ठेवूया आणि उद्या सकाळी उठलं की पटकन त्याला धुवून आणि वरती टेरेसवर नेऊन वाळत ठेवूया, म्हणजे रात्रीपर्यंत छान ते सुकून जाईल, कारण वरती ऊन पण असतं, हवा असते आणि लगेच सुकलं पण जातं. तर त्यासाठीच मी हा सकाळी उठल्या उठल्या धुवून घेतला, वरती टेरेसवर ठेवून आली म्हणजे सुकायला. आणि ब्लँकेटसुद्धा त्याबरोबर धुतलं होतं. आता ब्लँकेट काय मी हाताने धुतलेलं नाही, मशीनमध्येच लावून दिलं होतं. तर ब्लँकेटसुद्धा वरती वाळत टाकलं आणि माझं कपड्यांचं मशीनसुद्धा झालेलं होतं. म्हटलं चला कपडेसुद्धा वाळत टाकून घेऊयात. आणि श्लोकने बघितलं मी कपडे वाळत टाकते, तर तो पण लगेच आला आणि माझ्या हातामध्ये कपडे द्यायला लागला. आता हे काम आहे ना हा नेहमी करत असतो बरं का. आणि जेव्हा कोणी हातामध्ये कपडे दिले ना तर कपडेसुद्धा पटकन वाळत टाकून होतात बरं का. हा माझा अनुभव आहे. आता कपड्यांच्या घड्या मात्र मी संध्याकाळीच करणार आहे. आता मला काही इच्छाच नाही आहे काम करायची, म्हणून मग मी ते तसंच ठेवून दिलं, फक्त एका बाजूला ते ठेवून दिले. आज आहे 25 डिसेंबर म्हणजेच ख्रिसमस डे. तर सगळ्या मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि सगळ्या मुलांचं ठरलेलं होतं की आपण छान छोटीशी पार्टी करूया. त्यामुळे सगळ्यांनी थोडीशी क्वांट्री काढली आणि मस्त चिप्स आणि थोडंसं स्लाइस वगैरे घेऊन ये ना त्यांची वरती टेरेसवर छान छोटीशी पार्टी चालू होती. मस्त गप्पा मारत होते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर केलं की मी खूप सारी झाडं आणली होती नर्सरीमधनं आणि जी काही घरातली होती थोडीशी खराब झालेली वगैरे, तर तीसुद्धा मला थोडीशी माती किंवा त्यांना खत देऊन छान करायचं होतं त्यांना. तर ते काम मी काल केलं. तो व्हिडिओ मी कालच तुमच्यावर शेअर केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल ना तर नक्की एकदा चेकआउट करा. काल मी माझ्या भावाला सांगितलं होतं की माझ्यासाठी उद्या नक्की शेणखत घेऊन ये, त्यामुळे त्यांनी काल ते आणलं. आता हे शेणखत आमचं घरचंच आहे, त्यामुळे मला 2-2 पिशव्या भरून हे शेणखत आलेलं. काल मी काही झाडांना खत दिलेलं होतं जे मी नर्सरीमधनं आणलेलं होतं, पण आता तो जरी पॅक मोठा दिसत असला ना पण त्यामध्ये क्वांटिटी जरा कमीच असते, त्यामुळे ते अर्ध्या झाडांना पुरलं, अर्ध्या झाडांना मात्र पुरलंच नाही. म्हणूनच मी काल भावाला सांगितलं की माझ्यासाठी शेणखत घेऊन ये. तर शेणखत आल्यानंतर मात्र मी आज लगेच ते टाकायला घेतलं आणि शेणखताने काही प्रॉब्लेम येत नाही झाडांना, जरी जास्त पडलं तरी झाडांची वाढ पण छान होते. तर त्यामुळेच मी थोडं जास्त जास्तच हे शेणखत देणार आहे. तर सगळ्या झाडांना मी ते खत देऊन घेते आणि त्यानंतर सगळ्या झाडांना पाणीसुद्धा देणार आहे. तर चला.
मी कालच तुम्हाला म्हटलं होतं की माझ्या घरामध्ये ना जे काही मनी प्लांट्स आहे, जे काही हँगिंग प्लांट्स आहे ना, ते खरंच खूप छान उगवतात, अजिबात लवकर खराब होत नाही. थोडे जरी पानं सुकले तर ते मी काढून घेते, त्यांना व्यवस्थित पाणी वगैरे दिलं की ते पुन्हा छान टवटवीत होऊन जातात. आणि तुम्ही लॉबीमध्ये बघितलं किती छान हँगिंग प्लांट्स माझे झालेले आहे. व्हाईट कुंडी मात्र खरंच किती छान दिसते ना एकदम. मी ही जी काही कुंडी होती ना मनी प्लांटची, तर ती मी एंट्रन्सलाच ठेवली. घरात एंट्री केली की छान ते दिसेल. आता याचे पण थोडे थोडे पिवळे पानं पडून गेले होते, आता काय माहिती का पडले ते, कदाचित पाणी वगैरे जास्त झाले की काय, काय सांगता येत नाही आहे. पण मी त्याला पण हे खत दिलं, पाणी पण टाकून घेतलं आणि व्हाईट कुंडी इतकी अट्रॅक्टिव्ह दिसत होती ना की काय सांगू. ही गॅलरी तुम्हा सगळ्यांच्या ओळखीचीच आहे, कारण इथून तुम्हाला नेहमी आपली नारळाची बाग, जी आपली नाही आहे पण आता ती आपलीच झालेली आहे, ती नारळाची बाग बघायला भेटते. छान सूर्य उगवताना जो काही व्ह्यू असतो ना तो तुम्हाला नेहमी बघायला भेटतो. तर इथे सुद्धा मी काही प्लांट्स ठेवलेले आहे, ज्यामुळे ही गॅलरी अजून छान झालेली आहे. तर ह्या सुद्धा झाडांना मी छान खत दिलं आणि पाणी आता देऊन घेते आणि तुम्हाला मी पुढे दाखवतेच आता किती झाडं माझ्याकडे झालेली आहे. आणि आता इथून पुढे ना मला 2-2 बकेट पाणी घेऊन आणि सगळ्या झाडांना टाकावं लागत जाणार आहे दिवसाआड. दररोज काय होतं, सावलीमध्येच असतात प्लांट, त्यामुळे दररोज नाही पाणी द्यायचं झाडांना. दिवसाआड आपण झाडांना पाणी देऊ शकतो. आपल्या घरामध्ये जर किती ऊन येतं किंवा त्या झाडांना किती ऊन लागतं त्या अंदाजानुसार आपण पाणी द्यायचं जर तुमच्याकडे असतील तर. तर आता इथून माझी सुरुवात झाली झाडांची. तर ही जी काही कुंडी होती ना सिरॅमिकची आहे बरं का, त्यामध्ये ना काहीच एकही प्लांट नव्हतं, म्हणजे त्यामध्ये जे प्लांट होतं ना ते जळून गेलं. तर म्हटलं आता ही रिकामी ठेवण्यापेक्षा आपण त्यामध्ये ना एक जी काही फांदी होती ना तर ती लावून दिली, पण ती इतकी वेल वाढून गेली आणि तिच्यातल्यासुद्धा काही फांद्या मी कट करून इथे तुम्हाला दिसताय ना, तर तिथे मी त्या ग्रो करायला ठेवून दिलेल्या आहे. आणि मला माहिती त्या सगळ्या ग्रोच होणार आहे, त्यातलं एकही प्लांट खराब नाही होणार, फक्त एखादी फांदी झाली तर झाली खराब. कारण हे जे काही प्लांट्स आहे, जे काही मनी प्लांट्स किंवा हँगिंग प्लांटच्या ज्या फांद्या असतात ना त्या लगेच ग्रो होतात, त्याला काही अडचण येत नाही. तर खूप छान असे हे एंट्रन्सला मी हँगिंग प्लांट्स लावले आहे, ज्यामुळे एंट्री केल्यानंतर खूप छान वाटतं आणि ते पण माझी साथ देतं, हे जास्त महत्त्वाचं. त्यानंतर ही जे काही मनी प्लांट आहे तो मी जसं तुम्हाला म्हटलं एंट्रन्सलाच ठेवलेला आहे. घरात एंट्री केली की लगेच ती व्हाईट कुंडी अशी छान अट्रॅक्टिव्ह दिसते आणि तो मनी प्लांटसुद्धा. आणि हे लिलीचा प्लांटसुद्धा मी आत्ताच घेतलेला आहे, जे मी माती वगैरे टाकून नाही, जशी कुंडी होती तशीच मी त्यामध्ये ठेवलेली. बांबू ट्रीसुद्धा आणलेला आहे आणि ते जे काही रेड कलरचं होतं ना ते एक आणलेलं. आता त्याचं नाव काही मला येत नाही आहे, पण हो त्याला पण मी आणलेलं. आणि हे शेवंती वगैरे हे माझे आधीचेच प्लांट्स आहेत, तर ते पण मी तिथे ठेवले. आणि आता हा स्नेक प्लांट तर बघा ना किती छान झालेला आहे माझा. तर त्यामध्ये एकच हे होतं, म्हणजे एकच फांदी असते ना तसं होतं आणि आता पूर्ण त्याचा गुच्छा तयार झालेला आहे. हे काही शेवंतीचे मी गावावरनं आणलेले आहेत, काही दोन मी विकत घेतले, जो व्हाईट आणि येल्लो दिसतोय ना ते मी विकत आणलेले आणि बाकीचे गावावरनं आणले. आणि कोरफड तर माझ्याकडे आधीच होती. तर असे हे झाडं मी हॉलच्या गॅलरीमध्ये ठेवलेले आहेत, त्यामुळे हॉलमध्ये बसल्यानंतर त्यांच्याकडे छान नजर गेली की खूप छान वाटतं.
तर चला, आता ही आहे आपली जसं नारळाची बागवाली तिथली ही गॅलरी. तर इथे मोगरा, गुलाब, शमीचं झाड, कढीपत्त्याचं झाड मी आता आणलेलं ते पण लावलं. गुलाबाला तर पालवी तर तुम्ही बघता किती छान फुटलेली, पण इथे ना असा मावा वगैरे असतो ना तसं झालेलं आहे. कळ्या खूप आलेल्या आहेत गुलाबाला, पण त्यावर सगळा मावा आलेला आहे, म्हणजे काळं काळं ते असतं ना तसं. आणि त्यानंतर एक जास्वंद मी इथे लावलेली, कढीपत्ता पण छान लावलेला आहे. कढीपत्ता आणि पुदिना तर हे ना मी दोघं झाडं एकदम आणलेले आणि ते फक्त 60 रुपयाला आणलेले, 30-30 रुपयाला भेटलेले. आणि त्याचा बंच जो आहे ना तो पण खूप आहे, म्हणजे मला ते खूपच परवडलेलं झाड. ब्रह्मकमळ पण लावलेलं आहे. आणि ही आपली छोटीशी अळूची बाग. आणि हा जो काही माझा नागलीचा वेल आहे ना जरा खराब झाला, कारण तो इथे मी ठेवलेला होता, तिथे आता तिथून उचलला तर त्यानंतर त्याची वाढ पाहिजे तशी झालीच नाही आहे. पण आता आज मी त्याला पुन्हा थोडंसं सावलीत ठेवलेलं आहे, बघू आता. तर सगळ्या झाडांना छान खत वगैरे दिलेलंच आहे आणि आता दिवसाआड मी त्यांना पाणी देऊन त्यांची छान अशी काळजी घेणार. आणि मग बघू आता किती झाडं मला साथ देता, किती मग सुकता वगैरे, आता ते कळेलच, ते काय माझ्या हातात नाही आहे, पण काळजी घेणं नक्कीच माझ्या हातात आहे. तर छान छान मी त्यांची काळजी घेईल. तर कसे वाटले तुम्हाला माझे झाडं आणि त्यांची मी घेतलेली सध्याची तरी काळजी, म्हणजे आजची काळजी? तर तुम्हीसुद्धा मला छान छान गोड गोड टिप्स द्या, जेणेकरून माझी झाडं अशी छान टवटवीतच राहतील. कमेंट्स करायला तर अजिबात विसरू नका. संध्याकाळची वेळ झालेली होती, म्हटलं चला घरं झाडून घेऊया. आणि जेव्हा झाडल्यानंतर कळतं की घरामध्ये इतकी घाण होते, आणि तोपर्यंत बघितलं ना काहीच कचरा नसतो, सगळं छान असं नीटनेटकं दिसतं, कुठे कचरा नाही काही नाही. पण झाडल्यानंतर कळतं की अरे बापरे इतका सारा कचरा होता. असं तुमच्याही बाबतीत होत असेल ना, तर एक छोटीशी गोड कमेंट करा. तर चला, त्यानंतर बेसिंगमध्ये छान असे भांडे साचून ठेवले होते दुपारपासून, म्हटलं ते पण मस्त घासून घेऊयात, जेणेकरून संध्याकाळी स्वयंपाक करायला आपला किचन वट्टा मस्त मोकळा राहील. तर इथे भांडे वगैरे घासून घेतले, किचन वट्टा आता पुसून घेते. हे आहे रियुजेबल मायक्रोफायबर क्लिनिंग क्लॉथ्स जे मी मागवलेले आहेत फ्लिपकार्टवरनं. आता ना मला इतकी एक्साइटमेंट झालेली होती ना, तुमच्यावर शेअर करण्याच्या आधीच मी एक त्याला टिअर केलं, म्हटलं बघूया आपण हे कसं काम करतं. तर म्हणजे मला राहवलंच नाही म्हणून मी त्यातला एक कट करून घेतला. तर त्यामध्ये ना रोल येतो आणि 20 पॅकचा आहे ते, त्यातलं एक मी यूज करायला घेतलेलं आहे आणि त्यानेच मी सध्या 4-5 दिवसापासून आहे ना मस्त क्लिनिंग करते आहे. तर ते मी तुम्हाला नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेकआउट करा. आणि एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो दाखवेलच कसं असतं वगैरे. जसं मी तुम्हाला नेहमी म्हणते तुम्ही वाईप्स यूज करत जा, तसंच म्हणेल हे सुद्धा क्लॉथ्स तुम्ही नक्की यूज करा. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत bye bye friends, take care.